चान्स आहे. आपली पावती दाखवायला इकडे आणायचं आहे. दोन गटापर्यंत आपल्याला टायमिंग दिलं जातंय. पंधरा पूर्वी असोर आपण पावती दाखवायला ना. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये लढत चालू आहे एकूण चार गाड्यांच्या मध्ये. नाही, तेरा आहे. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व पटकवलं. ज्या बैलाने इतिहास करून ठेवला, जोपर्यंत हे बैलगाडी शर्यत क्षेत्र राहणार तोपर्यंत या बैलांचं नाव आवर्जून घेतलं जाणार. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सावा प्रसन्न वैभव कदम विटा रोहित सूर्यवंशी लिंब या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसाहेब पाटील वाघोली, अधिक पहलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि डावीला पळाला बाळासाहेब माने घरणिकेकरांचा राजा. सुंदर गाडी सेमीला बाद गेली सरगली किंग परसून.